चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.
तुम्ही कुठं निघाला?
मी आपली सहज चालले होते इथून शेतातून, तर म्हणलं बाई कोण कुत्र्याने झोपले काय माहित.
हम्म
तर म्हण
हम्म हा
काय घेतलं मला?
अग राणी, तुला आणि बायकोला एकच साडी घेणार तुम्ही.
काय
हे दारुड्या बेवड्यांच्या बाटल्या भेटल्या त्याच्या आईला.
आता बसत असतील ते इथं.
आपण चुकीच्या जागेवर आलोय बसाय बरं का, पण आता काय दुसरी चांगली जागा पण नाही कुठं बसायला.
हम्म.
लोक सगळे कोण टबाकतात लगे, हिकून येते तिकून येते तिकून येते. अरे
हा ना.
एक नंबर तुझी कंबर.
बर हा
बायको कंबर नाही का ते कमरा आहे कमरा.
कम
गाणं चुकतंय.
मस्तपैकी गुलमोहराचं झाड, गार सावली करणे, सगळा ऊस आणि अख्ख्या ऊसाच्या मधी फक्त तू आणि मी.
बरोबर आहे. हा हा हा
हे जर चुकून कुणी लोकांनी पाहिलं तर त्याच्या आईला लोकांचा गैरसमज व्हायचा आणि लोक म्हणत्यान तात्या त्या मंजुळा बरोबर ऊसातल्या भानगडी करत होता.
हा
आब्या आपला गावचा रानबोका हा कसा लोकांवर नुसता दाट टाकतो, आ, याला ओरड त्याला ओरड. पंधरा वर्ष जेलमध्ये काढले, कोणाची काढले काय काढले मला तर काय माहिती नाही.
आबांना आता वॉर्निंग दिलीये, परत जर असं झालं तर मी नाही मध्ये पडणार बाबा, तुमचं तुम्ही बघून घ्या म्हणलं.
बोला काहीतरी कामाचं, बोला काहीतरी.
आग मला ना तुला बघितलं ना असं राणी काय बोलो काय करावं काय सुच.
दाजी काही येडा झालं का काय? अरे हा, तुम्हाला एक सांगायचंच राहिलं.
काय झालं?
ते आबांची काही खबर बिबर काय आली का नाही तुम्हाला?
काय मेला काय?
आबांचा आवाज गेला.
कुठे गेला?
दिल्लीला गेला. कुठे गेला काय? कुठे गेला?
त्यांना बोलतेच ना, आबा मुख्य झाले अहो.
आबा मुका झाला?
हा.
अरे तो आबा जरी मुका झाला ना तरी त्या आब्याचा माज जायचा नाही, कारण तो मुक्या माजाचा आहे.
हा हा हे काय आहे?
पंधरा लाख आम्हालाच नाही मिळालं तर तुम्हाला कुठून मिळायचे?
हा म्हणजे तू त्या अशोक सराफचा पिक्चर पाहिला.
चार रुपये
मग काय चार दिवस जेवले नाही?
सुट्टे नाहीत माझ्याकडे.
अरे नेमकं काय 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 झालं खरं? थांब थांब काहीतरी.
चांडाळ चौकडी, चांडाळ चौकडी.